हाय नमस्कार मित्रांनो, सगळ्याला वाटतं ना आपलं घर एकदम भारी आणि स्वच्छ साफसुथरं असावं. तुम्हाला तर माहिती आहे मी घरकाम करते, त्यामुळं मला सगळ्या गोष्टी माहिती असतात, म्हणजे बऱ्यापैकी माहिती असतात. त्यासाठी सांगते, जर तुम्हाला घरातली चांगली लादी स्वच्छ पाहिजे असेल तर हा असा आहे गालाचा कपडा, असा एक ह्याने ना लादी एकदम भारी निघते. हे बघा, एकदम म्हणजे जसे डाग वगैरे पडत नाहीत लादीवर, काय नाही, एकदम स्वच्छ निघते. कान्याकोपऱ्यामधून पण एकदम अशी भारी होती लादी, पांढरी शेपट निघते आणि मस्त कपडा एकदम, हा एकदम सॉफ्ट आहे असा, एकदम छान आणि पटकन सुकते पण ह्याने, आणि लादी बी एकदम भारी अशी चमकती. खूप छान कपडा. मी सगळ्यांच्या घरी आता हाच कपडा असा वापरते बघा. हे तुम्ही पण असा कपडा घेऊन या लादी पुसायला. गावाकडे तर नाही चालणार हा, पण जे मुंबई पुण्यामध्ये जे राहतात त्यांच्या घरी अशी व्हाईट कलरची लादी असते, ते हा कपडा नक्की वापरा तुम्ही, ते तुम्हाला माझं सांगणं आहे. भारी कपडा एकदम एक नंबर, हा एकदम हलका आणि फुलका, पटकन जराशी असं पाण्यात टाकला लगेच चुरगळला की एकदम मस्त लादी भारी होते. चला बाय बाय.